गृहमंत्री पुण्यामध्ये केव्हा केव्हा आले? फक्त राजकीय एखादा कार्यक्रम असेल तर तिथं ते आलेले आहेत. पण रेपच्या घटना, मारहाणीच्या घटना, कोयता गँग म्हणजे इथं तर भाजपच्या कार्यकर्ते पदाधिकारी मोठे मोठे पोस्टर लावले होते की आमचा हिरो म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेब, कोयता गँग संपवली. अरे कुठं कोयता गँग संपवली? रोज काय ना काय ते तिथं होत आहे. त्यामुळे काय चाललंय, एक तर देवेंद्र फडणवीस साहेब हे फार मोठे नेते आहेत, फार मोठी जबाबदारी त्यांच्यावर, महाराष्ट्राची जबाबदारी. याच्यात हे पद त्यांना जमत नसेल तर हे पद दुसऱ्या कोणातरी त्या ठिकाणी द्यावं आणि त्यांनी जे काय तुम्हाला जमतंय मुख्यमंत्री पद ते त्या ठिकाणी बघावं. आणि त्याच्याच बरोबर आम्हाला विनंती आहे की राजकीय याच्यामध्ये तुम्ही बिझी असाल तर मग हे कायदा व सुव्यवस्थेची आजची ही परिस्थिती जी बिकट होत चालली आहे त्याला जबाबदार कोण? त्यामुळे जबाबदारी ही पूर्णपणे होम मिनिस्टर साहेबांची आहे. आज जर कुठे रेप झाला, मर्डर झाला, खून झाला, दंगल झाली, त्याला पूर्णपणे होम मिनिस्टर हे जबाबदार असतील. त्यामुळे होम मिनिस्टर म्हणून आज जी कायदा व सुव्यवस्थेची परिस्थिती या पुण्यात, महाराष्ट्रात सगळीकडे झाली, पूर्णपणे ते जबाबदार आहेत. ती सुधारण्याची जबाबदारी पण तुमची आहे. त्या बाबतीत तुम्ही काय करणार आहात हे लोकांना तुम्ही सांगितलं पाहिजे. शक्ती कायदा हा जो आमच्या महाविकास आघाडी सरकारने महिलांच्या सुरक्षिततेसाठी आणला होता, तो कायदा आता तुम्ही पॅक करून कपाटात तिथे ठेवलेला आहे, तो बाहेर काढा. इतर कायदे तुम्ही आणत आहात, जो कायदा तुम्हाला तिथं जनसुरक्षेचा नको तो तुम्ही तिथं आणलेला आहे. हा मात्र आमच्या माता भगिनी, सर्व समाजाच्या माता भगिनीचा सुरक्षेचा कायदा म्हणजे शक्ती कायदा हा जो तुम्ही लपून ठेवलेला नाही तर कपाटात ठेवलाय, तो बाहेर काढून तो कायदा हा या महाराष्ट्रामध्ये लागू झाला पाहिजे अशी आमच्या सगळ्यांची विनंती.